तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यामध्ये सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थिती यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानीपोटी आता या 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निधी हा वितरित करण्यात येणार आहे आणि वितरणाविषयीचा GR हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या GRमधून आपण पाहणार आहोत हे जिल्हे नेमके कोणते आहेत व या जिल्ह्यांसाठी वितरित करण्यात येत असलेला निधी हा एकूण किती आहे याविषयीची माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही येथे सुरुवातीला पाहू शकता. राज्यात विविध जिल्ह्यामध्ये माहे सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थिती यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत ही देण्याबाबत आणि हा शासन निर्णय तुम्ही पाहू शकता दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे या GRची प्रस्तावना आणि या प्रस्तावनेनंतर तुम्ही येथे शासन निर्णय पाहू शकता. या शासन निर्णयामध्ये माहे सप्टेंबर 2025मध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर परिस्थिती यामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतीपिकाच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भित क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार 3258 कोटी 56 लक्ष 47 हजार एवढा जो निधी आहे तो आता वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मंजुरी ही देण्यात येत आहे. तर हा जो 3258 कोटीचा जो निधी आहे तो 23 जिल्ह्यांसाठी वितरित करण्यात येणार आहे. तर ते 23 जिल्हे कोणते आहेत त्याविषयीची यादी, त्यामधील सविस्तर माहिती आपण येथे पाहूया. तुम्ही पाहू शकता याच शासन निर्णयासोबत ती यादी जोडून आलेली असते. यामध्ये सर्व जिल्ह्यांची माहिती आणि त्या जिल्ह्यातील बाधित शेतकरी किती आहेत त्याविषयीची देखील माहिती येथे देण्यात आलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला नागपूर जिल्हा तुम्ही पाहू शकता आणि या सर्व जिल्ह्यांचा कालावधी सप्टेंबर 2025 हा असेल. तर नागपूर जिल्ह्यातील इथं शेतकरी संख्या तुम्ही पाहू शकता ती आहे 1,02,850 एवढी जी शेतकरी संख्या आहे ती नागपूर जिल्ह्यातील असणार. त्यानंतर आहे चंद्रपूर. चंद्रपूरमधील 93,895 शेतकरी संख्या आहे. वर्धा या जिल्ह्यातील इथे 14,09,546 ही बाधित शेतकरी संख्या येथे असणार आहे. त्यानंतर आहे भंडारा. भंडाऱ्यामधील 18,953 सॉरी 18,953 बाधित शेतकरी संख्या आहे. त्यानंतर गोंदिया जिल्हा, या जिल्ह्यातील 6,398 शेतकरी संख्या, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची संख्या ही 6,398 आहे. त्यानंतर गडचिरोली, गडचिरोलीमधील 5,326 बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता अकोला. अकोला या जिल्ह्यातील 2,09,454 बाधित शेतकरी संख्या अकोला जिल्ह्यातील असणार. त्यानंतर आहे अमरावती. अमरावतीमधील 48,071 ही बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे. त्यानंतर यवतमाळ. यवतमाळमधील शेतकऱ्यांची बाधित संख्या इथे असणार आहे 22,01,384 ही बाधित शेतकरी संख्या येथे आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता सातारा, सातारा जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या 3388 आहे. सोलापूर जिल्हा यामध्ये असणार, त्यामधील बाधित शेतकऱ्यांची संख्या 6,78,592 ही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्या आहे. त्यानंतर पुणे जिल्हा, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या असणार 52,789. त्यानंतर असणार सांगली, सांगलीमधील 90,420 बाधित शेतकरी संख्या आहे. त्यानंतर तुम्ही येथे खालील काही जिल्हे पाहू शकता, ज्यामध्ये नाशिक, नाशिक जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या ही असणार 4,09,474. त्यानंतर असणार धुळे, धुळेमधील बाधित शेतकरी संख्या 16,357. नंदुरबार जिल्हा, या जिल्ह्यातील शेतकरी संख्या 931. त्यानंतर जळगाव, जळगाव जिल्ह्यातील शेतकरी संख्या 3,25,359. त्यानंतर असणार अहिल्यानगर, अहिल्यानगरमधील बाधित शेतकऱ्यांची संख्या असणार 8,27,118. त्यानंतर आता आपण खालील जिल्हे, खालील विभागातील जिल्हे पाहूया. त्यामध्ये असणार ठाणे, ठाणेमधील बाधित शेतकऱ्यांची संख्या असणार 35,676. त्यानंतर पालघर, पालघरमधील असणार शेतकरी संख्या 49,517. त्यानंतर रायगड, रायगडमधील बाधित शेतकरी संख्या 18,578. त्यानंतर रत्नागिरी, रत्नागिरीमधील बाधित शेतकरी संख्या 1,153. सिंधुदुर्ग जिल्हा, सिंधुदुर्गमधील शेतकरी संख्या असणार 315. हे जे 315 हे जे तुम्ही संख्या पाहू शकता या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या संख्या आहेत आणि त्यांच्या कोणत्या जिल्ह्यातील या संख्या आहेत त्याविषयीची माहिती येथे आहे. तर असे करून एकूण 23 जिल्हे आहेत आणि या 23 जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या एकूण इथे तुम्ही पाहू शकता. खूप मोठी बाधित शेतकरी संख्या आहे आणि त्यांच्यासाठी खूप मोठा निधी हा देखील येथे वितरित करण्यात येत आहे आणि तो निधी असणार आहे 3258 कोटी 56 लक्ष 47 हजार एवढा जो निधी आहे त्या या सर्व जिल्ह्यातील म्हणजेच या 23 जिल्ह्यातील या सर्व बाधित शेतकऱ्यांसाठी वितरित करण्यात येत आहे आणि अशा प्रकारची माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. तर ही होती याविषयीची सविस्तर माहिती. एकूण जिल्हे कोणते आहेत, निधी किती आहे आणि बाधित शेतकरी संख्या किती आहे. ही माहिती जर तुम्हाला समजली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.